लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी सोशल मीडियावर धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती विरोधात गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून धार्मिक व जातीय भावना दुखावून दोन समाजात तेढ निर्माण होतील असे स्टेटस, व्हिडिओ क्लिप्स, आक्षेपार्ह मजकूर, SMS तयार करून प्रसारित करण्यासारखे कृत्य करून सामाजिक सौहार्द बिघडवणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची गय न करता त्याच्या विरुद्ध सक्त कारवाईचा बडगा उगारत सामाजिक शांतता खराब करून अशांतता होईल असे वातावरण निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध BNS 2023चे कलम 196, 299 कायद्यानुसार तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. जिल्ह्यातील कोणत्याही व्यक्तीची गय केली जाणार नसून त्याच्या विरुद्ध सातत्याने थेट व धडक गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक यांनी दिले आहे. सोशल मीडियावरील कोणत्याही पोस्टची सर्वप्रथम खात्री करणे अत्यावश्यक आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून निराधार व खोटी अफवा पसरवून जाती जातीत तसेच दोन धर्मात तेढ निर्माण करून अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करत आहेत. याच्याद्वारे विविध मार्गाचा अवलंब करण्यात येऊन सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या दृष्टीने सामाजिक व भावनिक गोष्टीला साद घालून निष्पाप तरुणाईच्या डोक्यात इतरांबाबत द्वेष निर्माण करण्यात येत आहे. पोलीस सर्व परिस्थितीला हाताळण्यास सक्षम असून सायबर पोलीस टीम तंत्रज्ञान व विशेष टूलच्या साहाय्याने सर्व प्रकारच्या सोशल मीडिया साईटवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. पोलिसांची सोशल मीडिया पेट्रोलिंग नियमित सुरू असते. यामुळे पालकांनी आपल्या मुलावर अधिक लक्ष ठेवावे, जेणेकरून त्यांच्याकडून प्रक्षोभक किंवा समाज मन दुखावेल अशा आशयाचे मत कोणत्याही सोशल माध्यमातून दिले जाणार नाही, याची दक्षता घेणे अत्यंत गरजेचे आहे. कारण गुन्हे दाखल झालेल्या व्यक्तींमध्ये बहुतांश प्रमाणात 19 ते 30 वयोगटातील तरुण मुलांचा समावेश असतो. त्यामुळे गुन्हे दाखल झाल्यानंतर अशा मुलांना त्यांच्या कृतीचा नंतर पश्चाताप होतो, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. धर्माचा किंवा धार्मिक श्रद्धांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला नमूद कलमानुसार 3 वर्षापर्यंत कारावास व दंडशिक्षा होऊ शकते, अशी माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी दिली.
नमस्कार, जय हिंद. मागील काही दिवसात काही असामाजिक तत्वांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून धार्मिक भावना व जातीय भावना दुखावून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न चालू आहे असे निदर्शनास आलेले आहे. काही ठिकाणी काही स्टेटस, व्हिडिओ क्लिप्स, आक्षेपार्ह मजकूर, SMS अशा प्रकारचे मेसेजेस तयार करून प्रसारित करण्याचे कृत्य काही माध्यमातून केले जात आहे असे निदर्शनास आले आहे. मी एक पोलीस अधीक्षक म्हणून आपल्याला विनंती करू इच्छितो की जिल्ह्यातील सामाजिक सौहार्द बिघडवणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची गय केली जाणार नाही, याची आपण नक्कीच खबरदारी घेत आहोत. अशा प्रकारचे मेसेजेस फॉलो करणाऱ्यांमध्ये असे निदर्शनास आले आहे की बहुतांश हे यंगस्टर्स आहेत, 19 ते 30 वर्षातील मुलं आहेत आणि त्यामुळे विशेष करून मी पालकांना ही विनंती करू इच्छितो की आपले जे पाल्य आहेत त्यांच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कारण अशा प्रकारचे कृत्य केल्यावर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर नक्की होणारच आहे आणि त्याचे परिणाम त्यांच्यावर व पूर्ण परिवारावर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की आपले पाल्य, आपले मुलं जे आहेत, कशा प्रकारचे मेसेजेस, स्टेटस व इत्यादी प्रकारचा प्रचार व प्रसार करत आहेत याचा आपल्याला विशेष करून लक्ष ठेवायचं आहे. जिल्हा पोलीस अशा प्रकारच्या परिस्थितीला हाताळण्यास सक्षम आहे. आमचे सायबर टीम्स आणि विशेष टूल्स यांच्या मदतीने अशा प्रकारचे मेसेजेस आम्ही ट्रॅक डाऊन करतोय आणि त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करत आहोत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सोशल मीडियाचा अतिशय जबाबदारीने वापर करावा आणि त्या माध्यमाने कोणत्याही प्रकारचा तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट बनवू नका अथवा फॉरवर्ड करू नका. आणि असे केल्यास आपल्याला भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 196 आणि 299 नुसार कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागेल, ज्याचा अर्थ आपल्याला 3 वर्ष कारावास व दंडाची शिक्षासुद्धा होऊ शकते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन की अशा कोणत्याही प्रकारच्या पोस्टला बळी पडू नका, त्याचा प्रचार व प्रसार करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.